हांडे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तुम्ही माजी आमदार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी आले होते. काय प्लॅन झालं तर काय ठरलं, काय राजकीय चर्चा?
नाही, राजकीय वगैरे चर्चा काही नाही. आमच्या पुतण्याचं लग्न आहे, मयूरचं, तुषारचं. त्याची पत्रिका देण्यासाठी आलो होतो. आमचे बंधुराज माझ्याबरोबर होते, पिंटू नाना, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. ती पत्रिका देण्यासाठी आलो होतो शेटकडं. पत्रिका वगैरे दिली, चहा वगैरे घेतला. बाकी चर्चा वगैरे अशा काही नाही आहे.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा?
नाही, वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छाच आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव त्यांनी द्यावा अशी माफक अपेक्षा आहे.
आता माजी आमदार अतुल बेनके यांच्या तुम्ही निवासस्थानी आले, लग्नपत्रिका दिली असं म्हणता, काही राजकीय चर्चा झाली असेल? विघ्नहरची निवडणूक पुढ्यात आहे. माजी आमदार अतुल बेनके विघ्नहरच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालण्यासाठी इच्छुक आहेत काय? त्यांचा मूड काय म्हणतोय?
नाही, त्यांनी त्यांची पहिलीच भूमिका जाहीर केलेली आहे विघ्नहरच्या बाबतीमध्ये. आणि शेतकरी संघटनेची भूमिका म्हणलं तर शेतकरी संघटना निवडणुकीच्या रिंगणामध्ये ही पुऱ्या ताकदीनिशी आहे. आज का परवाच आम्ही मतदार प्रारूप मतदार याद्या घेतलेल्या आहेत. त्या हरकतींसाठी आता आम्ही गावोगाव फिरत आहोत मयतांच्या याद्या मिळवण्यासाठी. आणि त्या मिळवल्या 17 तारखेला DCOला त्या हरकती ज्या आहेत त्या आमच्या तिथं नोंदवणार आहोत. त्याच्यावर सुनावण्या होऊन पुढील निर्णय होईल 31 तारखेपर्यंत.
बेनके यांनी यापूर्वीच भूमिका जाहीर केली म्हणजे काय केली, तुमच्या कानावर काय?
नाही, त्यांनी मेळावा घेऊन त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे ना विघ्नहरच्या बाबतीमध्ये.
त्यांचा मेळावा काय असं कुठे पब्लिश नाही झाला. त्यांनी त्यांची भूमिका अजून जाहीर नाही केली म्हणजे माध्यमांसमोर.
नाही. नाही, आता नाही, या बाबतीमध्ये चर्चा का नाही आली, सकारात्मक थोडीशी चर्चा आज झालेली आहे.
तुमची आणि त्यांची चर्चा काय होती?
परंतु आता शेवटी निर्णय त्यांचे आहेत, त्यांचे राजकीय काय असेल त्याच्या पद्धतीने त्यांचं ते
मग आजची बैठक काय गुप्त समजायची का पत्रिका घेऊन आली? निमित्त पत्रिकेचं
नाही नाही, पत्रिका निमित्त पत्रिकेच पत्रिकाच घेऊन निमित्त नाही, पत्रिकाच घेऊन आलेलो.
निमित्त
पत्रिका तुम्हाला पण दिली वाणी साहेब, असे काही नाही.
विघ्नहरच्या निवडणुकीबद्दल काहीतरी हितगुज झाला असेल ना?
नाही नाही, हितगुज काहीच नाही झालेलं. विघ्नहरच्या बाबतीमध्ये हितगुज काहीच झालेले नाही आमचं.
शेतकरी संघटनेला काय अपेक्षा बेनकेंकडून?
नाही, त्यांनी प्रवाहाबरोबर यावा, लोकांचा सर्वसामान्यांचा कल परिवर्तनाचा जो आहे त्याच्या बाजूनी त्यांनी उभं राहावं आणि तालुक्याला बेनके कुटुंबियांकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. कारण तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये बेनके कुटुंबाचा एक आगळा आणि वेगळा दबदबा हा कायम राजकारणावरती राहिलेला आहे.
माजी आमदार अतुल बेनके यांची भूमिका तळ्यात मळ्यात आहे किंवा त्यांनी मेळावा घेऊन भूमिका स्पष्ट केली असं तुम्ही म्हणताय. विद्यमान आमदार शरद सोनवणे या संदर्भामध्ये स्पष्ट मत मांडत नाही, ड्युअल मनस्थितीमध्ये बोलतायत.
नाही, आता ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, परंतु ते सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचाच निर्णय घेतील अशी आम्हाला ठाम खात्री आहे.
सगळे विरोधक म्हणजे शिवाजी नलवडे, माजी आमदार अतुल बेनके, विद्यमान आमदार शरद सोनवणे, ही सगळी मंडळी विघ्नहरच्या निवडणुकीसाठी एकत्र येऊ शकतात?
येऊ शकतात ना, भविष्यात येऊ शकतात एकत्र.
तसे काही प्रयत्न चालू?
नाही, प्रयत्न अजून लय ना पाणी वाहून जायचंय. आता प्रारूप याद्या हरकतीसाठी आले आहेत, हरकती होतील, प्रोग्राम जाहीर होईल, तिथून पुढे या सगळ्याला गती मिळेल.
विघ्नहरची निवडणूक बिनविरोध होऊ शकते?
आता विघ्नहरची निवडणूक बिनविरोध होते न होते हा जरतरचा प्रश्न आहे, कारण उमेदवार तर आता तुल्यबळ उभे राहणारच आहेत. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने आपलं अस्तित्व आजमवण्यासाठी प्रयत्नवादी आहेतच. जशी शेतकरी संघटना आहे प्रयत्न करते, तसे इतर पक्षाचे लोक त्यांच्या पद्धतीने प्रयत्न चाललेलेच आहेत, ते करतील. आणि सर्व सकारात्मक भूमिका कारखान्याच्या दृष्टिकोनातून घेतली तर सर्वांची मतं जाणून बिनविरोध सुद्धा होऊ शकते, पण ते कितपत यश येईल हे दुरापास्तच आहे.
अतुल बेनके यांना लग्नपत्रिका दिल्यानंतर विघ्नहरच्या निवडणुकीबद्दल काय म्हणाले?
नाही, निवडणुकीच्या बाबतीमध्ये आमची कोणत्या प्रकारची चर्चा झालेली नाही. पत्रिका दिली आणि तेवढं तुमचं पदार्पण झालेलं आहे वाणी साहेब. तेच
आणि हांडे साहेब, बाबा, राजकारणी मंडळी तुम्ही पण आहात, ते पण आहात, असं कधी होऊ शकत नाही फक्त पत्रिका दिली आणि आपण चाललो. थोडीफार तर चर्चा झाली असेल. शेवटी सकाळी सकाळी खरं बोललं पाहिजे.
नाही नाही, खरंच बोलतो मी, चर्चा कुठल्या प्रकारची झालेली नाही.
थोडीफार चर्चा झाली असेल.
नाही नाही, चर्चा झाली नाही नाही, चर्चा काहीच झाली नाही.
थोडीफार झाली, काय झाली?
चर्चा फक्त बुवा आता काय चाललंय काय नाही त्यांना सांगितलं आपलं विघ्नहरचं काम चाललेलं आहे, प्रारूप याद्या आलेल्या आहेत, आवाज मतदारांमध्ये जाऊन त्यांच्याकडून त्या याद्यांवरती हरकती आपल्याला नोंदवायच्या, तर ते मयतांच्या बाबतीत होत्या.
असं तुम्ही म्हणाले का ते म्हणाले?
नाही असं मी त्यांना त्यांनी विचारलं काय चालले काय चाललेलं आहे, हीच चर्चा चालू आहे, तेवढं तुमचा विषय तुम्ही आले त्या ठिकाणी.
त्यांची भूमिका काय? त्यांची भूमिका काय?
नाही, त्यांची भूमिका त्यांनी त्यावेळेसच स्पष्ट केलेली आहे आणि ते योग्य वेळी त्यांचा निर्णय ते घेत, त्यांचा निर्णय घेण्यासाठी ते सक्षम आहेत. आता आपण वेगळं त्यांच्याबद्दल काय सांगायचं?
विघ्नहरच्या निवडणुकी संदर्भामध्ये आजी माजी आमदार यांनी एकत्र यायला हवं?
यायलाच हवं, कारण ती तालुक्याची कामधेनू आहे, सर्वांच्या संमतीशी चालली पाहिजे आणि सर्वांना विश्वासात घेऊन पुढे गेली पाहिजे. ती हुकुमशाहीने पुढे जाता उपयोग नाही आहे तिचा.